ॲक्सिडेंट क्लेम स्पेशालिस्ट म्हणून Kolhapur आत नावाजलेले वकील सी बी कोरे रेंदाळकर यांच्या शाहूपुरीतील कार्यालयाचं नूतनीकरण करण्यात आलं. कॉर्पोरेट लुक असलेला या नूतन कार्यालयाचा उद्घाटन सोहळा थाटामाटात संपन्न झाला. ॲडव्होकेट सी बी कोरे यांनी गेल्या पंचवीस वर्षात हजारो अपघातग्रस्त कुटुंबांना कोट्यावधी रुपयांची आर्थिक नुकसान भरपाई मिळवून दिली आहे.
गेली पंचवीस वर्ष ॲक्सिडेंट क्लेम स्पेशालिस्ट म्हणून Kolhapur आत कार्यरत असलेले ॲडव्होकेट सी बी कोरे यांचं शाहूपुरी चौथी गल्ली प्रशस्त आणि कॉर्पोरेट लुक असलेलं कार्यालय आहे. विस्तारीकरण आणि नूतनीकरण केलेल्या ॲडव्होकेट सी बी कोरे यांच्या कार्यालयाचं उद्घाटन पुढारीचे संपादक डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. ॲडव्होकेट कोरे यांनी अपघातग्रस्त कुटुंबियांच्या वेदना समजावून घेऊन जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून देण्यात मदत केली आहे, असे उद्गार डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांनी काढले. खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, आमदार सुजित मिणचेकर, गोकुळचे संचालक अरुण नरके, माजी आमदार राजू आवळे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आर के पोवार यांच्यासह मान्यवरांनी उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थिती लावून ॲडव्होकेट कोरे कुटुंबियांचं अभिनंदन केलं. दररोज वाढत्या अपघातांची संख्या पाहता समाजामध्ये अपघाताविषयी भयावह स्थिती निर्माण झाली आहे. वाहनांच्या वाढत्या संख्येमुळे अनेक अपघात घडतात. या सर्व बाबींचा विचार करून अपघात कसे टाळता येतील याविषयी ॲडव्होकेट सी बी कोरे यांनी प्रबोधनाचं कार्य सुरू केलंय. विविध लेखातून त्यांनी अपघाताचे दुष्परिणाम पटवून दिलेत. गेली पंचवीस वर्ष ॲक्सिडेंट क्लेमबाबत प्रॅक्टिस करताना त्यांनी हजारो अपघातग्रस्त कुटुंबांना कोट्यवधी रुपयांची आर्थिक नुकसान भरपाई मिळवून दिली आहे. उद्घाटन समारंभाला Ujjwala Kore, advocate N C Kore, Sagar Kore, Samrat Kore, A B Kore, Sachin Lohar, Ranjit Lagare, Prakash Chougale, Pravin Chougale यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.